छत्रपती संभाजीनगरच्या वाळूज परिसरातील हातमोजे बनवणाऱ्या कंपनीला आग लागून 6 कामगारांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. यानंतर विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्यासह शिंदे गटाचे आमदार संजय शिरसाट यांनी घटनास्थळी जाऊन पाहणी केली आणि दोनही नेत्यांनी दोषींवर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे.
काय माहिती दिली तुम्हाला? बऱ्याच त्रुटी आढळून आल्या.
संभाजीनगरातला हा भाग औद्योगिकदृष्ट्या तसा अतिशय प्रगत भाग आहे आणि या ठिकाणी अशा पद्धतीनं 6 कामगाराचा दुर्दैवी मृत्यू होणं हे संभाजीनगरच्या उद्योग जगतासाठी सुद्धा चांगली बाब नाही. पण ज्यावेळेस इथली सगळी पाहणी केली तर हा सगळा अपघात झालेला हा मनुष्य निर्मित आहे, क्लिअर क्लिअर दिसतं. कारण एक तर हा 5000 स्क्वेअर फूटचा प्लॉट असताना किती मोठं इन्क्रोचमेंट आहे इथं, हे सगळ्यात आधी पाहिलं पाहिजे. आणि त्याच्याकडे MIDCचं कसं दुर्लक्ष आहे आणि का दुर्लक्ष आहे. मग कामगार विभागाचा डिश विभाग आहे, काय याच्याकडे लक्ष देतो, कामगार कुठून आले, काय आले, रजिस्ट्रेशन त्यांची नोंदणी आहे का, इथं हा रेसिडेन्शियल भाग आहे का, इंडस्ट्रीमध्ये स्वयंपाक करणं अलाउड आहे का, गॅस ठेवणं अलाउड आहे का. जर हे सगळं बघितलं तर हे लोक जळून नाही तर गुदमरून मेलेले. आणि म्हणून याला एकतर खरं तर जो कोण मालक असेल मला माहीत नाही, याच्यावर तर 302 मनुष्यवधाचा गुन्हा आणि अधिकाऱ्यावर पण 302चा गुन्हा दाखल झाला पाहिजे MIDCच्या, असं माझं स्पष्ट मत आहे. कारण या महिन्याभरातला या महाराष्ट्रातला हा तिसरा अपघात आहे. पिंपरी चिंचवडमध्ये असाच अपघात झाला, नागपूरमध्ये तर सोलार इंडस्ट्रीमध्ये अपघात झाला आणि आज संभाजीनगरात अपघात झाला. म्हणजे कामगाराचा जीव काय स्वस्त आहे का? सर्वसामान्य माणसाचा जीव इतका स्वस्त झाला आहे का? आणि याच्याकडे एवढ्या प्रकारचं दुर्लक्ष होत असेल तर मला तर ते सहन आम्ही करणार नाही. ज्या पद्धतीनं ही MIDCचं नाव आहे ते कमी करण्याचा प्रयत्न काही अधिकारी करतात की काय, असा आमच्या मनात शंका निर्माण होते. आणि म्हणून अशा पद्धतीनं होत असेल. इथं जर बघितलं कंपनीपेक्षा रेसिडेन्शियल इथं जास्त दिसतंय. लोक राहतात कसे, कोंबून जनावरं कसे राहतात, बकऱ्या गाई वगैरे कशा गाडीत कोंबून येतात तशा पद्धतीनं इथं लोक राहिलेले पाहिलेले आहेत इथं सगळ्या पद्धतीनं. म्हणून याला कोणी बघतच नाही, उद्योग विभाग बघत नाही, कामगार विभाग बघत नाही, कामगाराचा डिश विभाग बघत नाही. आणि म्हणून या सगळ्या घटना झालेल्या आहे. मला असं वाटतं याची उच्चस्तरीय चौकशी व्हावी. कंपनी मालक जो कोणी असेल तो आणि MIDCचे अधिकारी यांच्यावर 302चा गुन्हा दाखल झाला पाहिजे. बिलकुल ही मागणी लावून धरणार आणि एकालाही सोडणार नाही, कारण 6 कामगाराचा जीव हा काही स्वस्त नाही.
ज्या भीषण आगीमध्ये 6 जणांचा मृत्यू झाला त्याची पाहणी विरोधी पक्षनेते अंबादास दानवे आणि मी स्वतः जाऊन केली. खरं तर हा प्लॉट इंडस्ट्रीयल प्लॉट असलेला प्लॉट जवळपास 5000 स्क्वेअर फीटचा. आतमध्ये जर जाऊन आपण जर पाहिलं तर तिथं रेसिडेन्शियल प्रकारचा आम्हाला सर्व दिसून आलेलं आहे.
आणि ते कामगार तिथं राहत होते, त्या ठिकाणी दारूच्या बाटल्या सुद्धा दिसलेल्या आहेत, कपडे दिसलेले आहेत, अनेक प्रकार आम्ही तिथं पाहिलेले आहेत. परंतु काही मालकांना शहरामध्ये व्यवसाय करताना हे जे काही कामगार होरपळून मेलेत किंवा गुदमरून मेलेत, काही लोकांना जी इंजुरी झालेली आहे ती फक्त मालकाच्या चुकीमुळे झालेली आहे. आणि हे सर्व परप्रांतीय लोक आणायचे, एका रूममध्ये घुसडायचे, तिथंच खा, तिथंच राहा आणि तिथंच जेवा आणि तिथंच झोपा. हा जो प्रकार या इंडस्ट्रियल एरियामध्ये जास्त प्रमाणात घडतोय, त्याच्यामुळे झालेली दुर्घटना आहे. कोणत्याही प्रकारची सुरक्षिततेचे साधनं त्या ठिकाणी नाहीत. MIDCचं कोणत्याही जे काही अधिकारी त्यांचं कोणतंही लक्ष नाही. आणि असा प्रकार जर वारंवार ज्या ज्या बजाजनगरमध्ये इंडस्ट्रीज आहेत त्याच्याकडे जे असलेल्या MIDCचं दुर्लक्ष आणि मग कंपनी मालकांनी त्यांच्या स्वार्थासाठी, त्यांच्या फायद्यासाठी कामगाराला राबवून घेण्याचा जो प्रकार झालेला आहे, माझी अशी मागणी आहे की ह्या प्रथमतः मालकावर 302 मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. त्यांना काय मदत करायची ते सरकार करेल, परंतु ज्यांच्या चुकीमुळं नाहक काही लोकांचे प्राण गेले, भले ते पण परप्रांतीय असोत, परंतु गुदमरून मरणे, त्या ठिकाणी त्यांना कोंबणे, अक्षरशः कोंबलेल्या अवस्थेमधला त्याचा आतला सगळा भाग आहे, त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे मालकावर. आणि याला जबाबदार असलेले MIDCचे अधिकारी हेही तेवढ्याच प्रमाणात जबाबदार आहेत. या भागामध्ये जे काही इन्क्रोचमेंट होतंय त्याच्याकडं पूर्णपणे दुर्लक्ष करणं हा MIDCच्या अधिकाराचा नित्याचा नियम झालेला आहे. म्हणजे आपला या भागातला कामगार सुरक्षित नाहीच आहे. लेबर कमिशनर ऑफिसमध्ये या कोणत्याही कामगारांची नोंद सुद्धा नाही. म्हणून हे सगळे जे प्रकार आहेत या घटनेमुळे आज समोर आलेले आहेत. झालेली घटना जरी दुर्दैवी असली तरी ही घटना वारंवार या भागामध्ये घडू नये, नाहक लोकांचे प्राण जाऊ नये, म्हणून त्यांच्यावर मनुष्य वधाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी मी करत आहे आणि जरूर सरकार यावर गांभीर्याने विचार करेल.